ते काय बोलले ते आम्हाला पांगवले, मग का बंडल फुटला नाही अजून? अधिकाऱ्यांमुळे ना भिका लागल्या, भिका तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांमुळे. का तुम्ही एकच पाय खाली असे बंडल टाकून ठेवा, बदले म्हणजे कारवाई नाही. नाही, आम्हाला कुत्र्याचं जेवण दिलं तुम्ही.
तसं तसं नाही.
एवढं तुम्हाला सगळं मांडून सुद्धा तुम्ही का कारवाई करत नाही साहेब? मग तुम्ही गुन्हा दाखल करणार का नाही? एवढं आम्हाला द्या, आम्ही रामराम करतो जातो.
त्यांची बाजू.
1.5 वर्ष किती तारखेला जमा केलं साहेब हे? वाचा बरं. आमचे एवढी बी जाईना करू नये आणि त्याचे एवढं बी मोबदला नाही, त्यांना घरी पाठवा. तुम्हाला त्याला सुधारण्याकरता, त्याला घरकुल देण्याकरता, शासनाच्या सुविधा देण्याकरता पारधी का सापडत नाही? जर आलेल्या पारधी फायली जर तुम्ही पायाखाली तुडवला, कोणत्या घटनेने तुम्हाला अधिकार दिला त्या फायली पायाखाली ठेवण्याचा? तुमच्या ऑफिसच्या चुकापायी साहेब आज बरबाद आहे समाज.